जबरी चोरी करणारे अट्टल गुन्हेगार यांस अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत. तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास अमृतधाम येथून फिर्यादी शकील वकील अन्सारी त्यांच्या भावाला भेटण्यासाठी कैलासनगर येथे जाण्यासाठी अमृतधाम स्टॉप येथे उभे असताना एक रिक्षा आल्यानं तिला हात दिला व त्यात बसून मिरची हॉटेल कैलासनगर येथे जायचं असं सांगून बसले. पण त्यात आधीच रिक्षा चालक व दोन अज्ञात इसम बसले होते. ते आकाश बाळू पवार, शुभम अजय जाधव, मनोज बबन घोडे राहणार आम्रपाली झोपडपट्टी उपनगर येथील आहेत. फिर्यादीला शिवीगाळ देत धमकावून दोन मोबाईल हिसकावून घेतले व रिक्षा चार अंक सव्वीस बत्तीस ही रिक्षा अंधारात नेऊन थांबले. फिर्यादी यांनी आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्ह्याच्या तपासात सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर व पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस अंमलदार पंचवटी विभाग श्रीमती संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, सतीश जगदाळे, दादासाहेब वाघ, शेख काटकर, भुजबळ पडोळ, अक्षय गोसावी, वैशाली महाले यांनी चोरांचा शोध घेतला. सदर गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व चोरीस गेलेले दोन मोबाईल आरोपी यांच्याकडून हस्तगत करून दोन पंचासमक्ष पंचनामा करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. निर्भिड ज्योत न्यूज प्रतिनिधी नाशिक, डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक.